महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. अभोणा डोंगराळे येथील मुलीवर अमानुष अत्याचार, खून प्रकरणी अभोण्यात मशाली पेटल्या, आरोपीला फाशीची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे सोनार समाजातील चिमुकली यज्ञा जगदीश दुसाने हिच्यावर झालेल्या अत्याचार व निर्घृण हत्येने संपूर्ण राज्य शोकाकुल झाले. या भीषण घटनेचा निषेध करत राज्यभरात संतापाची लाट उसळली असून आरोपीला तात्काळ फाशीची शिक्षा देण्याची जोरदार मागणी होत आहे. या पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील महत्त्वपूर्ण व्यापार केंद्र असलेल्या अभोणा येथे आज बावीस नोव्हेंबर संध्याकाळी सात वाजता ग्रामपंचायत कार्यालयापासून मुख्य चौकापर्यंत मूकमोर्चा काढण्यात आला. महिलांपासून पुरुष, ज्येष्ठ नागरिक, लहान बालकापर्यंत सर्वांनी मोर्चात उत्स्फूर्त सहभाग घेतला. मोर्चा संताजी चौकात पोहोचताच लहानग्या मुलांच्या हस्ते अभोणा पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती योगिता कोकाटे यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात आरोपीला त्वरेने फाशीची शिक्षा देत पीडितेला न्याय मिळवून देण्याची मागणी करण्यात आली. मोर्चादरम्यान महिलांनी निषेधाचे फलक तसेच यज्ञाच्या छायाचित्रांचे फलक हातात धरून शांत पण ठाम असा रोष व्यक्त केला. संपूर्ण अभोणा परिसर निषेध, पीडितेला न्याय मिळाला पाहिजे अशा भावना व्यक्त करण्यात आल्या. ग्रामस्थांनी यावेळी आपली संतप्त भावना व्यक्त करत प्रशासनाने कठोर कारवाई करण्याची मागणी केली. डोंगराळे येथील अमानुष घटनेविरुद्ध अभोण्यात पेटलेल्या मशालीतून समाजातील सर्व घटक एकवटल्याचे स्पष्ट दिसले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी देवेंद्र ढुमसे, अभोणा.
आज आपण इथे जमलो आहोत तर ती कोणती जात, धर्म, पंथ या याच्या नात्यातून नाही, तर एक भारतीय म्हणून, एक माणूस म्हणून आता आपण इथे जमलो आहोत. पण जमून फक्त फायदा नाहीये. सर्वांनी आपल्या मनात हे ठाम निर्धार केला पाहिजे की आता यज्ञा बाळासोबत जे झालं ते इतर कोणत्याच मुलीसोबत व्हायला नको. प्रत्येक मुलीनेच सांभाळून राहायचं असं नाहीये. जेव्हा मुलाच्या मनात परस्त्री माते समान हे मूल्य रुजेल ना, त्या दिवशी मुलींना संरक्षणाची गरज पडणार नाही. प्रत्येक मुलीने तर स्वतःचं रक्षण करण्यासाठी सक्षम झालंच पाहिजे. पण प्रत्येक मुलाने, मी रक्षाबंधनला माझ्या बहिणीला वचन देईल की तुझी रक्षा करेल, पण तिच्यासोबत हे पण वचन दिलं पाहिजे की मी दुसऱ्यांच्या बहिणीचं पण रक्षा करेल आणि दुसऱ्यांच्या बहिणीला पण माझ्या बहिणीसारखं मानेल. त्या दिवशी प्रत्येक भारतातली प्रत्येक मुलगी सुरक्षित होईल. धन्यवाद.
जगाला काळीमा लावणारी ही घटना घडलेली. मालो मालेगाव तालुक्यातील डोंगराळे या गावामध्ये सर्व समाजाला, सर्व धर्माला आणि पूर्ण जगाला काळीमा लावणारी घटना आहे. आपण एकदा थोडासा विचार करा की आपल्या घरात जर एखाद्या लहान मुलाला लागलं तर आईचं काळीज कसं हृदय त्या ठिकाणी भरून येतं. तर हे आईचं काळीज म्हणजे गेलेलं आहे, कोणाचं जगात नाही पण सगळ्या जगाला ह लावणारी जी गोष्ट झालेली, याचा निषेध आपण भाषणाने नाही, बऱ्याच वेळा अशा भारतात घटना घडतात, आपण मोर्चे काढतो पण याच्यातून आपण कोणताही गुण चांगला उचलत नाही. आलं लक्षात? तर हा सर्वांचा मायेचा प्रश्न आहे. एक यज्ञ गेलेली नाही तर सर्व जगाची मुलगी ती इथे गेलेली. आलं लक्षात? ज्या नराधमाने केला असेल त्याची आहुती या यज्ञाच्या यज्ञामध्ये गेलीच पाहिजे, तर हे जे आपण केलेलं आहे तर हे साध्य होईल, नाही त्याचा काहीच उपयोग होणार नाही. ज्याच्यातून आपण चांगलेच गुण उचलले पाहिजे, घरात आपल्या मुलांना संस्कार शिकवले पाहिजे. ते नाही फक्त आपण मोबाईल देतो आणि मोकळं होऊन जातो.
गावातील एक चिमुकली, तिच्यावर झालेला अत्याचार आणि नंतर झालेला तिचा खून यामुळे पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण देशामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. आणि एक माणूस म्हणून आपलं देखील कर्तव्य आहे की आपण देखील या कन्येला न्याय मिळवून देण्यासाठी पुढे आलं पाहिजे, कारण आज आपल्या घरी देखील लेकी बाळी आहे. फक्त माझा समाजाला एवढंच सांगण्याचा उद्देश आहे की फक्त आपण आपल्या मुलींचं संरक्षण करता कामा नये, आपण आपल्या मुलांना देखील चांगलं वळण लावणं गरजेचं आहे. कारण जर आपण आपल्या मुलांना सांगितलं की ही मुलगी तुझी बहीण आहे, ही तुझी आई आहे, तर त्या नजरेने त्यांनी बघितलं तर नक्कीच या गोष्टीकडे काहीतरी वेगळ्या मार्गाने बघण्याचा एक मार्ग संकल्प मोकळा होईल. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की या लेकीला न्याय मिळवून देण्यासाठी आणि तसेच आपल्या लेकाबाळांना संरक्षणासाठी सर्वांनी पुढे यायला पाहिजे. हा जो रॅलीचा भाग या ठिकाणी आपण उपाययोजना केलेली की यामध्ये कुठलाही पक्ष नाही, कुठली जात नाही, धर्म नाही, या ठिकाणी मुस्लिम, हिंदू सर्व समाजाची लोक एकत्र झालेली आहे, फक्त माणूस म्हणून. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.